नाभिक समाजासाठी एक ज्वलंत दीप तेवत ठेवणारे एक थोर समाजसुधारक संत सेना महाराज यांची शनिवार दिनांक चार सप्टेंबर रोजी पुण्यतिथी. दरवर्षी नाभिक समाज बांधवांच्या वतीने अतिउत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी होते. मात्र यंदाच्या वर्षी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरातील नाभिक समाज बांधवांनी न्हावी गल्लीतील समाज मंदिरात भजन करून खिचडी वाटप करून अगदी साध्या पद्धतीने साजरी करण्यात आली. आपले संपूर्ण आयुष्य नाभिक समाजासाठी अर्पण करून त्यांच्या अभंगवाणीतून समाजात परिवर्तनाची ज्योत निर्माण केली. अशा या महापुरुषाचा जन्म वैशाख वैद्य द्वादशी अलाहाबादजवळ जबलपूर जिल्ह्यात झाला. महाराष्ट्राशी भावनिक संबंध ठेवून परप्रांतात जाऊन राहिलेले अनेक कुटुंब होते. संत सेना महाराज यांचे कुटुंब देखील त्यातीलच एक होते. संत सेना महाराज यांचा जन्म हा ईश्वरी कृपेने झाला होता. त्यांच्या घरात सुरुवातीपासूनच विज्ञानवादी वातावरण असल्याने बालपणापासूनच त्यांच्यावर समतावादी वैज्ञानिक चिकित्सक संस्कार झाले होते. त्यांची बुद्धी चौकस, चंचल, चातुर्य अशी असल्याने भजन कीर्तनातून त्यांचे ज्ञान अधिकच वाढत होते. अशा या महान सेना महाराज यांची पुण्यतिथी सिन्नर शहरातील न्हावी गल्ली परिसरातील समाज मंदिरात नाभिक समाज बांधवांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अगदी साध्या पद्धतीने साजरी केली. त्यानिमित्त भजन आरती करून भाविकांना फराळाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी न्हावी समाजाचे दर्शन भालेराव, भगवान संत, किरण लोखंडे, महेंद्र कानडी, अशोक सोनवणे, मंगेश क्षीरसागर, संजय सोनवणे, दत्ता लोखंडे आदींसह समाज बांधव, महिला भगिनी उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
संत संगतीने थोर लाभ झाला, मोह निरसला मायाद्विक, घातले बाहेरी काम क्रोध वैरी, बैसला अंतरी पांडुरंग हा सेना महाराज अभंग. याप्रमाणे संत संगतीने संतांच्या सानिध्यामध्ये राहिल्यानंतर काय होत नाही. आज ते संत सेना महाराज त्यांची आज पुण्यतिथी आहे. आपण सालाबादप्रमाणे दर प्रत्येक वर्षी आपण पुण्यतिथी साजरी करतो, पण आज या ठिकाणी त्रिदिनी सप्ताही करतो, पण कोरोनाच्या माध्यमानुसार आज आपण साध्या पद्धतीने भजनाच्या माध्यमातून आपण पुण्यतिथी साजरी करत आहेत. मी आपल्या सिन्नर तालुका नाभिक बांधवांच्या वतीनं, मुरलीधर ट्रस्टच्या वतीनं, तसेच संत सेना नागरिक पतसंस्थेच्या वतीनं सर्व नाभिक बांधवांना विनंती करतो की सर्वांनी याही पुढे हा कार्यक्रम अशाच पद्धतीने आणि जोमात, जरी आता यावर्षी कोरोनाचा माध्यम आहे, पुढल्या वर्षी जर व्यवस्थित जर पार पाडला तर आपण तीन दिवसात सप्ताह परत करूया, काय हरकत नाही. म्हणून मी सर्वांना इच्छितो की सर्वांनी उपस्थिती राहावी, झालेली सेवा किंवा दोन शब्द बोलवतो आणि थांबतो.
अ, कोविडचे सर्व नियम पाळून आज संत सेना महाराजांची पुण्यतिथी साजरी झाली आणि सर्वांनी याचा आनंद घेतला.
अ, याचप्रमाणे अ, दरवर्षी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आणि हा कार्यक्रम साजरा केला जावा अशी सर्व भाविकांच्या वतीने विनंती.
दरवर्षीप्रमाणे यंदाही पण हा जो कार्यक्रम आहे आम्ही व्यवस्थित करीत राहिलो. जरी कोरोना चालू आहे, कोरोनाचे नियम पाळून आम्ही हे सर्व कार्यक्रम करू राहिलो आणि सर्वांनी उपस्थित देत आहे. आम्ही दोन दिवस आपला खिचडीचा कार्यक्रम ठेवला आणि प्रत्येक दुकानावर जाऊन प्रत्येकाने आम्हाला सहकार्य केलं. आमचे समाज बांधवांनी आम्हाला सर्वांचं सहकार्य आहे, हेच आम्हाला भरपूर सहकार्य झाले. धन्यवाद.
आज श्री संत सेना महाराज पुण्यतिथी. तर कोरोना असल्यामुळे पुण्यतिथी आम्ही जे नेहमी अतिउत्साहाने करतो, तर ते आज एकदम साध्या पद्धतीने केलेली कोरोना असल्यामुळं. तर उपस्थित सर्व समाज बांधवांनी पुण्यतिथीला चांगला प्रतिसाद दिला आणि व्यवस्थित कार्यक्रम पार पडला, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचे अभिनंदन व भजनी मंडळाचे सर्वप्रथम अभिनंदन. भजनी मंडळ मान्य नारायणरावजी वाघ माऊली आणि अर्जुनराव कडवे यांचं खूप सहकार्य भेटलं आम्हाला, त्यांचे अभिनंदन व सर्व समाज बांधवांचे अभिनंदन. व आमचे जे नाभिक समाजाची जे युवा पिढी आहे ती अशीच कार्यरत राहो हीच माझी इच्छा. जय संत सेना.